कार्यक्रमाचं उत्तम नियोजन करणारा विनोद विनोद अरे विनोद विनोद ये. अरे विनोद साठी थोडा टाळ्या वाजवा.
राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे ज्यांच्यासाठी टाळ्या वाजवायला सांगतायत, पाठीवर कौतुकाची थाप देतायत, त्या व्यक्तीचं नाव आहे विनोद उर्फ पिंटू गंगणे. हाच पिंटू गंगणे तुळजापूर आणि धाराशिवमध्ये सध्या गाजत असलेल्या ड्रग्ज तस्करी प्रकरणातील आरोपी आहे. तुळजापूरच्या तीर्थक्षेत्र विकासासाठी मंजूर झालेल्या अठराशे सहासष्ट कोटी रुपयांच्या विकास आराखड्यानिमित्त नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंसह आमदार राणा जगजितसिंह पाटलांचा पिंटू गंगणेच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आरोपी गंगणेनं बावनकुळेंच्या स्वागतासाठी बॅनर लावले. नागरी सत्कार समारंभ स्वागताच्या फलकांवर अगदी रुबाबात गंगणेचा फोटो झळकत होता. पण या पिंटू गंगणेला स्टेजवर बोलावून कौतुक का करत आहोत हेही बावनकुळेंनी जाहीर करून टाकलं.
कार्यक्रमाचं उत्तम नियोजन करणारा विनोद विनोद अरे विनोद विनोद ये. अरे विनोद साठी थोडा टाळ्या वाजवा. हा विनोद यांनी यांच्या टीमने जे कार्य केलं आहे हे राणा जगजित सिंगचा सत्कार राणा जगजीत सिंग नाही म्हणाले, मी यांना म्हटलं नाही म्हणालो, पण यांनी भावना व्यक्त केली. ज्या व्यक्तिमत्वाने या ठिकाणी आमच्या आई महालक्ष्मी जगदंबेला संपूर्ण जागतिक स्तरावर नेण्याचं कार्य देवेंद्र यांच्या नेतृत्वात केलं, असं राणाजीचा सत्कार झाला पाहिजे. मी माननीय विनोद आणि सर्वांच्या मनापासून अभिनंदन करतो. राणाजी, आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
हा सगळा प्रकार लक्षात आल्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे आणि राणा पाटलांनी स्पष्टीकरण दिलंय. बावनकुळेंनी या प्रकरणावर अधिक बोलणं टाळलंय, तर राणा पाटलांनी ॲफिडेव्हिट देतो म्हणत विषय संपवण्याचा प्रयत्न केलाय.
ॲफिडेविट लगेच मिळेल तुम्हाला. ॲफिडेविट सगळ्यांना पाठवतो लगेच. हां, काही प्रॉब्लेम नाही, काही काही टेन्शन घेऊ नका. सकाळी बोलू. आणि ह्यांना सगळ्यांना सगळं माहिती आहे. नाही नाही, ह्यांना सगळ्यांना. येस.
धाराशिवमधील या ड्रग्ज प्रकरणामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, तरुण वाईट मार्गाला लागले. त्याच प्रकरणात आरोपी असणारा विनोद उर्फ पिंटू गंगणे भाजप मंत्र्यासोबत खुलेआमपणे स्टेजवर मिरवतो आणि मंत्री बावनकुळे म्हणतात, विनोदसाठी टाळ्या वाजवा. शिस्तबद्ध पक्ष म्हणून मिरवणाऱ्या आणि संस्कृती रक्षक म्हणून घेणाऱ्या भाजपला हे शोभतं का, असा सवाल आता विचारला जातोय. धाराशिवहून गणेश जाधवसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.